हा पूर्णपणे चुकलो आहे, सड्यावरती आलो आहे. काय वाट दाखवली? हा कमाल झाली. गुगल गुगल मॅपने बरोबर पायवाट दाखवली. जय शिवराय, मी मिलिंद खोत, Jara hatke YouTube channel आपले स्वागत आहे. तर मंडळी, सप्ताह तर झालेला आहे. आता आम्ही चाललो आहे सड्यावरती, तिथे ब्राह्मण भोजन आहे. तर ब्राह्मण भोजन म्हणजे वनभोजनच असते. तर वनभोजन कसं आहे ते पाहूया. मी बरोबर पहिल्यांदाच प्रयत्न करतोय, बघतोय जमतंय काय. असा
एकमेव कलाकार जेवणातली ही. सांग मुलाखत दी वर. ही बघ कडे वर बघ.
चांगले होते मिरचे.
चांगल्या प्रकारचे जेवण बनवतात काकी या.
हा हा मिरची
हा
अरे बाबा नको.
कापण्यात एक नंबर, खोबरं किसण्यात एक नंबर, बोलण्यात तर काय बघूकच नको.
हा
काका नु या.
घे ना तू पटकन.
ते नको काय नको.
मच्छी हवी? हा
नाही घेतल्या ना तकडे नाही नको म्हणतात,
नाही देवा शपथ नाही घेतले. बघ जा भाकरी बाजून इले नुसती.
भाकरी भाकरी बरोबर काय आज काय हा पीठ आहे कडदाचा.
चल खात पीठ करून देते कुळदाचं. हे खोबरा घालायचा, कांदो घालायचो आणि मस्त कापासारख्या करायचं.
होय, आता वरती जाऊचा ना.
चल खा. पण भाकरी चांगले इले नाहीत माझ्या.
पण मासे घेतले नाही ना तकडे.
मग नाही देवा शपथ नाही, सद्गुरू शपथ नाही आता. असं आणखी काय घेऊ सांग.
इकडे आयुष्यमान भारतचं काम चालू आहे, रेकॉर्डिंग. आयुष्यमान भारत ना, आयुष्यमान भारतचं इथे चालू आहे. आजी थैसर बघ फोटो.
किती वेळ?
माझ्यासोबत आहे रोहन. चला, सग सगळे गेले आहेत वरती. आम्ही आता बघतो, शोधतो रस्ता आणि जातो वरती, त्यांना जाऊन भेटतो. तसं आम्हाला रस्ता माहिती नाही. तुला माहिती आहे रस्ता?
मलाही माहिती नाही, पण भूक भरपूर लागली आहे, त्यामुळे लवकरच शोधून काढू आम्ही.
<laughs> रस्ता भूक लागली म्हणजे रस्ता शोध भेटेल आपल्याला.
हो.
ही व्हाळाची जागा आहे. इथे पावसाळ्यात पाणी असते, वाहत असते. इथून जायचं आहे आम्हाला वरती, असा अंदाज आहे आमचा, बघू. आणि ही आमची जागा अशी, हा भाग आमचा आहे पडला बघा, रस्त्यालगत आहे माझ्या बाजूला. ही आमची जागा आहे. आता इकडून वरती जायचं आहे.
इथून असा पायवाट बघत जायचं आहे वरती. बघू चुकलो तर फोन करू. हां, चुकलो तर फोन करू. हे लावून घे. ही वाट दिसते आता जायचं कसं? तिकडे कुठे आलाय? तिकडे वाट आहे. वाट कुठून?
पाय सटकतो इकडे.
अरे पाय सटकतायत. अरे कुठून चाललायस? माहिती आहे तिकडनं चल, उगाच कुठे जाऊ नकोस. इथून व्यवस्थित काय ते. हां, सांभाळून जावं लागतं, काटे वगैरे लागतील. आवाज मार, आपण फसलोय कुठे, कुठे जायचं माहिती नाही बघ सगळं ह्या बाजूने. परत हाक मार. हा हायसून इलो, वाट माहिती नाही, पण इथे काटे भरपूर आहेत लागले. येतं ना काय रे
हम्म.
शंख. चला वरती जाऊन बघू आपण आता काय ते काय भेटतो काय, नाही तर परत खाली जावं लागेल. यांचं जेवण झालेलं असेल. चला, मोठे मोठे आहेत काटे. रस्ता तर भेटलाय, आता कुठच्या बाजूला आहे माहिती नाही. कोणाचे फोन कर, कोण कोण होतं? हा पूर्णपणे चुकलो आहे, सड्यावरती आलो आहे. ए आता तिकडे कुठे खाली जायचं आपल्याला, इकडे कुठे? व्हिडिओ करून छोटी कर, व्हिडिओ करायची. पाठव पाठव लोकेशन पाठव. लांब एकदम आपला. आम्ही काय केलं माहिती आहे का, भाई काकाच्या इकडनं आलो ना, तिकडनं भाई काकाच्या इकडनं तिकडनं या साईडला लेफ्ट साईडला आलो, लेफ्ट साईडला वरती आलो, वरती आलो.
डाव्या
मग तुला छोटीशी व्हाळी नाही भेटली? व्हाळ व्हाळ.
नाही
बरं, लेफ्ट साईडला तुला.
इकडनं चल, तिकडनं काटे आहेत.
ते लोकेशन दाखव. हे असं दाखवलंय आणि इकडे जायचं आपल्याला. हां इथे आहे, इथून इथे आहे. सोळा मिनटं दाखवत आहेत. चल बघूया.
पायवट बरी मिळाली.
पायवाट बरोबर मिळाली आहे. बघू आता.
ती जर येताना भेटली असती.
हो, तेव्हा त्यांना फोन करून लोकेशन घ्यायला पाहिजे होतं.
कसरत करून आलो आपण.
आपण पोचलो असतो एवढ्यात नाही. पायवाट दाखवली. हा, कमाल झाली. गुगल गुगल मॅपने बरोबर पायवाट दाखवली. बघा कस मस्त नजारो. चला पुढे चला, भेटले आम्हाला. आता बघूया, आता सड्यावरती, आता परत पाणथळवरती जातो आम्ही. आता परत वरती जाऊचा. आम्ही एकदम डेंजर वाटेतून गेलो. ही सरळ वाट आहे, चुकीच्या रस्त्याने गेलो, चुकीच्या रस्त्याने चुकीच्या ठिकाणी गेलो. किती मिनटं दाखवत आता मॅपमध्ये?
दोन मिनिटं.
काय बोलतो, दोन मिनटं? मग त्याने बरोबर चौदा मिनटं दाखवली. हां, तिकडनं खालून
चौवन्न मिनिट.
लोकेशनची पण टेस्ट केली आपण.
अजून दोन घे, मी देतो पैसे. शेवाचे लाडू एक, दोन शेंगदाण्याचे लाडू लाडू
हां तर आलो आहे इथे.
ठीक आहे.
आता इथे आम्ही आम्ही तिकडनं चढलो, आम्हाला माहितीच नाही.
ते रिक्षा होती, रिक्षा तिथे दिसत होती रस्त्यावर.
इथून आला असत ना, तिथे गेलात, तिथे गेलात ना, डाव्या
पूर्ण रस्त्यावर नाही उतरलो आम्ही.
बघू ना, बघूया बघूया.
साईडला वाळी आहे.
हा, तिकडनं आम्ही परत आता लोकेशन दाखवलं ना, तिकडनं खाली उतरायला पायवाट दिसली पूर्ण.
तेव्हा हे पाणथळ आहे.
त्याच पायवाटेने खाली आलो.
हे खंय गेलेलात? माका शोधूक गेलो होता. हा दत्तो, खंय गेला होता तुम्ही? हा, खंय गेला होता तुम्ही? हा, शोधूक गेला होता. दमलस? The
Raju एक आणलोय काकू.
लाकूड आणलंस? खंय गेला होता ते? हे हर्षल, खंय गेला होता?
शोधूक तुमका.
आमका शोधूक गेलो होतं. मग खंय गेला होतास तू?
अरे मेले आकडे बघ रे, सांग खंय गेलो
खंय गेला? हा
तिकडे सारा.
शोधूक तुमका.
हा
शोधूक.
शोधूक तुमका.
शोधू आम्ही ऐसून येईल. अरे ते मॅप टाकलं ना, मॅपवरून बरोबर दाखवला.
हा.
कळलं काय? मॅपने बरोबर दाखवला.
तुका पाहिजे लाडू? बाबा खाता. हो दत्तो, काय करतो? हा रे काय करतस?
घाम पुसतोय.
घाम पुसतस? टिश्यू पेपरने घाम पुसत. काय सेम सेमूड पण लावतस त्याका. घे लाडू घे.
मी खावे चार पाच.
किती चार पाच खाल्लंस?
एका दोन द्यावा लाडू.
हा हे बघा लाडू कसं खाता बघा.
टाकून देव.
दात पडले किती तुझे? हा बघूया. हे बघ, ह्यो दात पडलो तुझो वरचो नाही काय. ह्याका काय म्हणतात का?
महापुरुष.
महापुरुष, पाण्यावरचा महापुरुष.
पाण्यावरचा महापुरुष.
इथे हवा संदेश हे आमचा पण सांग.
पाणी हा
नारायण संदेश बघा, आम्ही जे पराक्रम केले त्याचे हे बघा, हे बघा, पायाजवळ हे बघा, असे पायावर हातावरती असे सगळे उठले आहेत, काटे लागले आहेत हातावरती. मग आम्ही रस्ता चुकलो होतोय.
काय त्याका माहित नाही, लेट इलो.
आता डाळ भात आणि डाळ झाली आहे.
चूक झाली ना आणखी. काय झालं?
आता काय करतोस संदेश? फोडणी देतोस?
पाठी जाऊ, पाठी. ऐक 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 ऐक.
बघितला बघितला, अनुभवी माणूस हवा आहे का.
ते उकडू गावात ना आता फोडणी जाता ना.
बरोबर.
हो.
धने टाकलेले आहेत ना फोडणीत दे.
भाजी पण झालेली आहे, भात डाळ भाजी झाली आहे. बघा
साडेबारा झाला.
काय खाता
साडेबारा घेतलं. योगेश खाली उतरणार होता.
सर रे, काय चाललं लाडू घेऊन? लाडू घेऊन काय चाललंस?
खालच्या पोरांका
इकडे आण, इकडे आण लाडू ते खाल्ल्यान त्यांनी येतले.
ते खालच्याची नाव आहे का खाऊची होत?
हा नाही तर काय, पोरांचे नाव सांगते एका खाऊचे होत लाडू.
हेका सगळे खाऊची होत लाडू.
आली परत
काय नाही येतली वरती ती. तयार झाला जेवण सांग त्यांका.
पोरांका नको.
दोन हजार दत्तो आणि यो तो.
बडा हरामी हो बेटा.
यो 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 बघ खालती जायला.
टाकलं.
हो त्याच्या
त्याचे
फोडणी दे होतो ना.
नाही टाकलं.
चांगले तडतडून फोडणी कर.
पेरले सकाळी होतो दहा बारा नाही मी नाही दहा तरी पण विचार नाही.
आता तो योगे त्याच्यातला पाणी वर त्याच्यात लवकर.
तू इलं थोडं थोडं धरीन माझी माझी. नाही माझा
हा याच्यात घालूची आहे, त्याच्यात घालूची होती ना, त्याच्यात घालूची आणखी आहे ना.
माती ह्याच्यात घालून घेऊ ना. हो. चालू हा.
मग घाल पाच आता डाळवत वरतात पाणी घेऊन वर. या बघ बघून ठेव. ऐकलं फोडणी तुका जेव गावली नाही तकडे. दोघांचाच देऊची आहे ना.
हो.
त्याकाच द्या हो तू. टाका ढवळून हे करताना नैवेद्य दाखवताला ना, घंटा वाजू काही. हा वाजव. अरे
तर आमच्या पूर्वजापासून हे या ठिकाणी ठिकाणचा विसरलं महापुरुष या ठिकाणी सर्व ग गावचे लोक येऊन इथे ब्राह्मण वाढतात. ही राठीची मर्यादा आहे. गंगेश्वर अधिक गंगेश्वर अधिक इथला महापुरुष यांची एक एकजुटी आहे. त्याप्रमाणे आम्ही दरवर्षी या ठिकाणी गावाला येऊन ब्राह्मण वाढतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी जो काय महापुरुष आहे तो पूर्वपार आज या ठिकाणी चालू आहे. आजच्या पंचापासून हा ब्राह्मण केव्हाही आम्हाला टाईम मिळेल त्यावेळी आम्ही वाढतो. सप्ताह झाल्यानंतर दत्तजयंती झाल्यानंतर हा जास्त करून आम्ही जास्त या ठिकाणी पौष महिन्याच्या अगोदर हा वाढायचा असतो.
आतमध्ये वाढतो,
वर्षाने एकदा इथे ब्राह्मण भोजन होतं. पुरुषाचे स्थान आहे.
आता भूक लागली मग काय हवा तुका? काय
माका काय नको, माका कंटाळा
कंटाळा येलो तुका? मग काय करूया, खेळूया क्रिकेट खेळूया? मग क्रिकेटचं नाव नको काढू.
क्रिकेटचं नाव नको काढू.
मग काय, कबड्डी खेळूया.
कबड्डी
मग काय खेळूया?
काय नको.
वडापाव खाऊ.
हा काय बसा हो.
बसान बाबा. बसान बाबा.
भूक लागली ना पण.
काल
काल
परवा दिवस पेरला, काल पेरतो होतो ना, बुधवारी पेरला. माझ्या शाळेत या डाळ.
गेलो देव.
बोल काय ते.
अपवित्र पवित्र वा सर्वांग पवित्र पुंडरीकाक्षं बाह्याभ्यंतर ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य.
ती कोणाची? ठिकाणदाराची. ही ठिकाणदाराची वाडी. दुसरी गाईची काय काय खाय नेऊ कोई घरात? कोणाच्या तुझ्या घरात? मग गाय, गाईच्या घरात कोणा तुझ्याकडे गाय हा? मग मी आणि दत्त्या जाऊन येते सर. मी आणि बघून येते दत्त्या काय. चल दत्त्या माका दाखव. चल दत्त्या.
मास्तरांचीच बदली झाली, की मास्तर बदलले.
हा
कोण नाही जेवलं होतं?
पातून दिवे ना जा टाकले.
दत्तू दाखव माका काय ते सांग माका.
पाणी.
पाणी काय हा?
पिऊचा बघा, स्वच्छ पाणी.
हा आणि वरती पाणी हा?
होय जरासा.
हा चल.
पाणी पिऊ येते.
एकदम तोंड
पाणी पिऊचा
हे स्वच्छ क्लीन पाणी.
स्वच्छ.
आणि वरती पाणी हा?
होय जरासा.
जाऊया म्हणता.
हा जाऊया ना, चल. स्वच्छ पाणी एकदम थंड पाणी.
ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर.
डिसेंबर.
नंतर पाणी असतं. काय?
हा
शव्याकाची शव्याकाची.
चला जेवत बसले. हा एक मिनिट.
पहिल्या पंक्तीवालो इलो हा.
अरे माका बसायची पाणी.
दत्ता का आला तुझा?
आता बसतोय.
तू बसतोय?
अजून नको बसा, तू वाढून घे.
तू वाढू घे दत्त्या.
काय नाही जमत.
आता एवढं बसायचं नाही तुझा जागा नाही बसा का?
ए किती मीठ टाकतो दत्त्या? अरे काय रे दत्त्या, किती किती मीठ टाकतो दत्त्या? हा त्यातलं दे आता का जावा कर. हा त्यातलं एक एक जमा कर. थांबा थांबा थांबा, काही थांबा थांबा थांबा. हे बघा हे बघा, दत्त्याने मीठ टाकलं ना किती ते बघा. दत्त्या किती सगळ्यांका आता वाट थोडं थोडं दे.
सगळ्यांका देवाटा.
दे अजून.
का तुका हे बाळा नागान घ्याव सांगितलं उपयोग नाही वयो उपयोग.
हा बस आयसर बघ आता. डाळ बस बस बस. चालू करूया.
ए, डाळ डाळ बाय डाळ.
ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विना वदिस्तो मा विद्विषावहै.
मीठ भाजी.
ओम शांती शांती. चला जेवण सुरुवात करूया. ओम शांती. चला गरमा गरमा.
मुटको मारता.
हे बाबलू छोटू, नवीन बाबलू छोटू तयार झाला.
नाही तर कोणा साईला मारू असत्या.
अक्षय पारकर.
अरे हो का?
हाय.
परत
काय बोलतात?
सांगतोय.
हे पोरं आहे.
आयसर ये लवकर ये बघ, जेवण वाढतं दाखव. डाळ परत डाळ जास्त वाढतली.
तू उपडी करी तो उपडी करतो हा.
तो
तो परत
हो जातो वाजव बोलो भूत ए.
प्रत्येक बसून
आणि कोण येऊचे?
परीस काय वा? परीस काय वा? काय नाही, काय गोड हवाय काय? हा खीर बीर हवी चालेल तुका? तुका रे काय हवा? हा डाळ. तुका काय हवा? भाजी आहे का? भाजी दे.
म्हणजे त्यांनी नाही बांधलं.
चला आमचो मेन माणूस. काय हवा तुका? काय काय हवा तुका? काय हवा असं बोल. मीठ हवा? केवढा मीठ हवा? मीठ तेव्हा मीठ तेव्हा दहीसर आहे तो बघ मीठ आहे बघ. दुसरा काय? खीर हवी? किती वडापाव खाल्लंस?
मी तो तो बघ आता
का तू किती खाल्लंस?
मी ना.
मागवले वरी तू मागवलेस ना वडापाव?
त्याने मागवला.
त्याने मागवले. मग कोणी आणले वडापाव?
ह्यो बघ अक्ष अक्षादान अक्षादान अक्षादान.
कोणी आणले वडापाव? कोणी आणले? हा तू किती वडापाव खाल्लेस?
मी नाही.
नाही खाल्ले. अक्षय तो बोलतो मी नाही वडापाव खाल्ले.
हा काय सांगतो?
हा
काय हो खराच.
हा खरं सांगलं.
हे बारा महिने पाणी चालू असतं. हा, कधीच कमी नाही.
हा बारा महिने.
बारा महिने.
हा
हां, हे महाप्रसादाचे स्थळ हे पुरातन काळापासून चालू आहे. इथे ब्राह्मण भोजन होतं.
आणि पाणी बारा महिने चालू असतं आणि ते
बारा बारा महिने चालू असतं पाणी.
उगम कैसू ना
उगम आहे इथे जे काही एक तलाव आहे ना, त्या तलावापासून उगम आहे, बराच लांब तलाव आहे.
वरती तलाव आहे.
हां हां.
हो चालेल.
आणि पाठीमागेच आहे ना महापुरुषाचे हे पाणी.
हां हां
हो, महापुरुष म्हणजे ब्राह्मण आहे, त्याच्या गळ्यात जाणी आणि सोवळं असतं.
हां हां.
हां, ही पुरातन म्हणजे महापुरुष हा काही लोकांना पावतो तो. हां,
मग त्याचं आता आपलं भोजन झालं ब्राह्मणाच्या.
भोजन हां.
पाण्यावर तो महापुरुष ठिकाणदार महाराजा महाराजा आज तुझ्या जवळ जो काय होणारा ब्राह्मण भोजन तो ब्राह्मणाच्या हस्ते आज पार पडलेला असा. असलेल्या लेकरांची तुझी काय सेवा करूची त्याप्रमाणे केलेली असा, ती आपली पावन करून घे.
अरे निरंजन बंद करू का आता?
काय चूक भूल कोण लेकरांच्या हातून झाली असली तर आपली त्यांना क्षमा कर. आणि इथपासून परदेसापर्यंतची काय लेकरं असत, ज्या ज्या ठिकाणी आज नोकरी धंदो मोलमजुरी करून पोट भरता असत तो आपलं त्यांच्या शहरात वाढ कर आणि सर्वांचो इथपासून परदेसापर्यंत सर्वांचो सांभाळ करण्यास दैवत राजीव महाराजा.
फोडणार.
वाजव घंटा. वाघो पळालो असा.
हा
घंटा ऐका.
कोण?
वाघ.
वाघ.
चे वाघ काय पळा, वाघ मनात बाहेर बसले तर उलट बराच पडात मागा.
दोन पायली असते.
आणखी एक नारळ फोड आणि खिरापत कर दोन नारळाची मेवणे घरात.
हा काल त्यांनीच काढलं नाही, काल देवळात म्हटलं ना दोन पायली म्हणून. नाही ना.
तर मंडळी ब्राह्मण भोजन झालेलं आहे. आम्ही वरती वाट चुकलो होतो, आलो बरोबर वाटेवरती आलो खाली आणि लोकेशन पण गुगल मॅपवरती बरोबर दाखवलं. आम्हाला वाटलं दाखवणार नाही, पण गुगल मॅपवरती लोकेशन बरोबर दाखवलं आणि आमची जी काही हालत झाली ते मी बघितली त्या व्हिडिओवर. आणि आमच्यासोबत दत्तू पण आता बघितलात. हां, तर हा व्हिडिओ लाईक करा, काय दत्तू, शेअर करा आणि काय सबस्क्राईब करा.
शेअर करा,
काय बोला, हा व्हिडिओ करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन असत त्यांनी.
लाईक करा, शेअर करा.
तर आवडला ना व्हिडिओ, धमाल येली ना, चला.